हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आता गावाला जाणार आहोत, तर तुम्हाला गावाचा ब्लॉग बघायला मिळणार आहे. तर आजपासून माझी गावाला जायची पॅकिंग चालू झाली आहे. म्हणजे आम्हाला उद्या लगेच गावाला जायचं आहे जायचं आहे कारण की आमची उद्या रात्रीची ट्रेन आहे आणि त्यामुळे मी या वेळेला खूपच उशिरा पॅकिंग झाली माझी, नाहीतरी पण आठ दिवस पंधरा दिवस आधीच माझी पॅकिंग चालू होते. तर थोडीशी धावपळ वगैरे चालू आहे माझी आणि बॅग पॅक केली मी आता. तर चला तर म्हटलं आज पूर्ण दिवस आहे माझ्याकडे, तर जे जे आठवेल ते ते मी हळूहळू ठेवत जाईल. चला तर मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही कुठे जाणार आहे, काय जाणार आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दिसेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. माझे मोठे बॅग पॅक करून झालेले आहे, त्यामध्ये मी रियांचे आणि माझे कपडे ठेवले होते फक्त. आणि आता ही दुसरी बॅग पॅक करत आहे, त्यामध्ये रे थोडेफार रियांचे कपडे आहेत आणि आम्हाला जे वस्तू लागणार आहेत या बॅगमध्ये लवकर सापडतील म्हणून मी या बॅगमध्ये ठेवणार आहे. आणि रियांच्या पप्पांचे कपडे आहेत इथं, तर ते मी आता ठेवून घेते. रियांचे आणि रियांच्या पप्पांचे कपडे ठेवत आहे. आणि आमचे रुमाल, आंघोळीचे रुमाल आहेत आमच्या तिघांचे, ते सुद्धा मी याच बॅगमध्ये ठेवत आहे. मी बॅग अशा प्रकारे भरते की मला लवकर कोणती गोष्ट सापडायला पाहिजे. आता ही लहान बॅग आहे ना, यामध्ये ल लगेच वस्तू सापडतील, कारण की फक्त यामध्ये रियांचे पप्पांचे कपडे आहेत आणि रुमाल वगैरे एवढंच आहे. आणि त्यानंतर मग जे मेडिसिन आहेत, नंतर रियांच्या काही गोष्टी आहेत लहान लहान, त्या मी या बॅगमध्ये ठेवल्या आहेत, तिथे लगेच सापडतील. तर हे बघा, वाईप्स ठेवून घेत आहे, ट्रेनमध्ये लागतातच. लहान बॅग आणि मोठी बॅग दोन्ही बॅगा भरून झालेल्या आहेत माझ्या. आता जे मला जसं जसं आठवत जाईल तसं तसं बाकीचं मी या बॅगांमध्ये टाकत जाईल. आता सर्वात आधी मी हे बघा एका पाऊचमध्ये ना मेडिसिन ठेवून घेत आहे रियांचे आणि माझे. तिकडं गरज पडली तर इथले जे मेडिसिन असतात त्याच घेऊन जाते मी, कारण की चालूच घेतलेल्या असतात, एक्सपायर झालेल्या मी फेकून देत असते. तर बाकीचं रियांच्या पप्पांना विचारत होते की एक्सपायरी वगैरे बघून घ्या आणि कोणती मेडिसिन कशाची ते सुद्धा मी दाखवत होते आणि विचारून विचारून ठेवून घेतलं, त्यांना सुद्धा विचारून घेतलं होतं मी. आणि तेच मेडिसिन घेतलेले आहे जे आपल्याला नेहमी लागतात. तसं तर मी रियांशला सर्दी खोकला वगैरे झाला तर मेडिसिन देत नाही, त्याला लहानपणापासूनच मी जायफळ आणि वेखंडचं पेस्ट करून देत असते. त्याने जर त्याला फरक पडला तर दुसऱ्या मेडिसिनची गरज पडत नाही, तर ते मेडिसिन मी देत नाही. पण जास्त झालं किंवा त्याचा फरक नाही पडला तर मग जे डॉक्टरांनी मेडिसिन दिलेले असतात मग ते द्यावेच लागतात, तर त्यामुळे मी ते सुद्धा बॅगामध्ये ठेवून घेत आहे.
आणि याचं पण एक सेपरेट पाऊच केलं आहे. प्रत्येक गोष्टींचं मी सेपरेट पाऊच केलेला आहे. माझं मेकअप बॉक्सचं सेपरेट पाऊच आहे, नंतर रियांशच्या मेडिसिनचं आणि माझ्या मेडिसिनचं सेपरेट पाऊच आहे. असं सर्व वेगवेगळे ठेवत असते, लवकर सापडायला पाहिजे म्हणून. माईकची चार्जिंग संपली होती म्हणून आवाजच रेकॉर्ड झाला नाही. तर मी इकडं मम्मीची मिशोवरून सँडल मागवली होती ना, तेच सांगत आहे. तर मी व्हॉइस ओव्हर करून सांगते. काही दिवसांपूर्वी मम्मीसाठी मी सँडल मागवली होती, तर ती रिसीव झालेली आहे आणि आम्ही पहिलेच ओपन करून बघितली की कशी आहे काय आहे. तर खूप छान सँडल रिसीव झालेले आहे. तुम्हाला जर कम्फर्टेबल सँडल पाहिजे असेल तर सँडल घेऊ शकता. तर हे बघा किती बेल्ट पण खूप छान आहे, एकदम स्ट्रॉंग आहे, डिझाईन आहे आणि नवीनच कलर आहे. मधलं जे असतं ना पा पाय आपण ठेवतो वगैरे, तर ते सुद्धा एकदम सॉफ्ट आहे, एकदम कम्फर्टेबल वाटणारा आहे आणि घातल्यानंतर तर सँडल एकच नंबर दिसते. मम्मीला हा कलर खूप आवडला होता, कारण की नवीनच होता हा कलर, तर त्यामुळे हा कलर मागवला होता आम्ही. यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत आणि एकदम कम्फर्टेबल आहे चालण्यासाठी. क्वालिटी सुद्धा एकच नंबर आहे. तुम्हाला जर ही कम्फर्टेबल सँडल पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल, तिथून तुम्ही बाय करू शकता. मोठी बॅग मी काल भरून ठेवलेली होती, तीच दाखवत आहे. मस्त कडक मसाला चहा घेतला. त्यानंतर घरातला सर्व पसारा आवरून घेतला रियांशने जो केला होता. तर झा झाडू मारून घेत आहे घराला आणि रियांश जात आहे त्याच्या पप्पांसोबत बाहेर फिरायला.
बरं वाटत नाही आहे तर काय करायची पण इच्छा होत नाही आणि मला दुपारी काही सुचतच नव्हतं, काय ठेवू काय नाही आठवत सुद्धा नव्हतं. तर जाऊ दे म्हटलं, आता मेडिसिन घेऊन झोपून घेते. तर दुपारी मी झोपून गेली. त्यानंतर मग आता संध्याकाळी मस्त असं मसाल्याचा चहा पिला आणि चहा पिल्यानंतर मला आता थोडंसं फ्रेश वाटत आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे, रियांश गेला आहे बाहेर त्याच्या पप्पांसोबत फिरायला. तर आणि आज रात्री मला दाल मखनीची भाजी बनवायची आहे. थंडीचा जो स्वेटर होतं, मोजे वगैरे होते ते मी धुवून टाकले आहेत, आजच धुतले. तर त्यामुळे बाकीचं सामान मी उद्या ठेवेल. कपडे वगैरे तर ठेवले गेलेले आहेत माझे आणि जे लागणाऱ्या वस्तू होत्या जसं की ब्रश वगैरे जे आता लागतील ते उद्या आमची रात्रीची ट्रेन आहे, तर उद्या दुपारी वगैरे बघते मी, जसं टाईम मिळेल तसं मी ठेवून घेईल. आणि कुठे जात आहे काय जात आहे तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावरच कळेल की आम्ही कुठे जाणार आहोत. आणि बऱ्याच दिवसांसाठी जातो तर मग कसं आहे, आपल्याला आपल्या वस्तू आपल्यासोबत असायलाच पाहिजे. आणि मला दुसऱ्यांच्या वस्तू वापरलेल्या आवडत नाही किंवा किंवा त्यामुळे मग माझ्या वस्तू मी आठवणीनेच ठेवून घेत असते. सुपर टेस्टी दाल मखनीची भाजी केली होती मी रात्री जेवायला. चला तर मग आमची तयारी झाली आहे, बॅगा वगैरे झाल्या आहेत. आता आमची साडे अकराची ट्रेन आहे. जेवण सुद्धा झालेलं आहे आमचं आणि पॅकिंग झाली आहे. आता आम्ही निघत आहोत. वाजले आहेत दहा. जायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल, त्यामुळे लवकरच निघत आहोत आम्ही. साडे अकराची ट्रेन आहे. तर चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ खूपच जास्त मोठा होईल, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये मी ट्रॅव्हलिंगचा करणार आहे. तर कुठे जात आहे काय जात आहे उद्या सांगेल सांगते मी. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.